श्रीकृष्ण नर्सरी म्हटलं की सांगोला तालुक्यातील मोतीलाल फडतरे यांची हिरवं सोनं देणारी नर्सरी म्हणून ओळखली जाते. 12 वर्षाची परंपरा जपली आहे. खात्रीशीर रोपे या ठिकाणी मिळतात आणि शेतकऱ्यांची आर्त हाक हाच आमचा खरा नर्सरीचा विश्वास, हे त्यांनी नातं शेतकऱ्यांशी जपलं आहे. त्यांनी 1000 रेड डायमंड पेरूच्या लागवडीतून 12व्या महिन्यापासून पेरूला सुरुवात झाली. आज बाग 17 महिन्याची आहे, तर तब्बल 14 लाखांचा पेरू बागेतून शेतकऱ्याने प्राप्त करून बाजारपेठेत विकला आहे. बाजारपेठेत हा पेरू 60 रुपये किलोपासून पुढे 150 रुपये किलोपर्यंत विकला जातो. याची चव सफरचंदासारखी गोड, रंग बाहेरून हिरवा, आतून लाल भडक अन शेतकऱ्याने आपल्या कष्टातून चवीचं रक्तरूपी सोनंच ओतलंय का असं वाटतंय.
तर ही भेट कलम आहे. ही झाडावर ह्याचं कलम बांधलं जाते असं. ही झाडावर असं पिशव्या लोंबल्या जाते त्या. ही कलम एक भेट कलम आहे. हा, मदर प्लांटला बांधलेली ही भेट कलम आहे. नमस्कार, मी मोतीलाल फडतरे, शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तरी ही आपली नर्सरी एक 12 वर्ष झालं चालू आहे विक्री आंब्याची. तर आपल्याकडे सर्व प्रकारची रोपे मिळतील.
कोणकोणत्या प्रकारची रोपं आहेत?
केशर आंबा मिळेल, परत नारळ, चिकू, सीताफळ, पेरू, ॲपल बोर, रेड डायमंड, व्ही अनार, तैवान पिंक या सर्व प्रकारची रोपे मिळतील.
Sahyadri Rakshak न्यूज कृषी मित्र चॅनलमध्ये मी प्रथम सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्र हो, आजकालची शेती म्हटलं का शेतीच्या माध्यमातून जीवन जगणारे लोक आपण पाहतो. यामध्ये शेती म्हणजे हे हिरवं सोनं आहे आणि हिरवं सोनं काढणारा प्रत्येक शेतकरी हा खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची कला आणि सौंदर्य निर्माण करतो. भविष्यामध्ये शेतीला दिवस हे चांगले येणार आहेत, नाही तर निश्चितपणे दिवस चांगलेच आलेले आहेत. आपण पाहतो ही रेड डायमंड पेरूची बाग आहे. या बागेची जी रोपं आहेत त्याच्याविषयी आपण मोतीलाल फडतरे हे शिरबावीकर यांच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेऊया. मला सांगा, ही साधारण रोपं किती महिन्याची आहेत?
ही रोपे सध्या 17 महिन्याची आहे.
17 महिन्याची आहेत.
17 महिन्याची.
ह्याची फळधारणा वगैरे कसं आहे, म्हणजे काय?
ही फळधारणा ही जी म्हणजे लागवडीपासून ती ह्याचं सुरुवात 12 महिने, म्हणजे 12व्या महिन्यात चालू झाला पेरू.
म्हणजे लागवडीपासून 12 महिन्यात पेरूला सुरुवात होते.
सुरुवात झाली, हा.
आणि हे
हे आता 17 महिना टोटल चालूच आहे. पहिला टप्प्यात 30,000 फॉर्म बसला. मग सरासरी 300 ग्राम जर फळ धरलं तर ही 9 टन माल गेलाय. आणि अजूनही 25,000 फॉर्म बसलाय मागून दुसऱ्या टप्प्यात.
9 टन.
तरी आता तरी 7-7.5 टन जाईल.
7.5 टन जाईल. पण ह्याची फळधारणा नेहमी चालू राहते का?
नेहमी चालू राहते, नेहमीची फळधारणा चालू आहे. बघा, हे फळधारणा चालूच आहे, चालूच आहे फळधारणा.
म्हणजे अशा पद्धतीनं मग ह्याला काही शेंडा मारावा लागतो का?
ही अशा पद्धतीनं शेंडा मारा लागतो. शेंडा मारला मागास सेटिंग होते असं.
शेंडा मारला का अशा पद्धतीने हे फळधारणा म्हणजे हे पेरू अशा पद्धतीने हे सेटिंग होतं, ह्याला फोम
हा, होते. सेटिंग होते. ही असं ही फोम लावलं जाते ना हो, हे असं.
बरोबर आहे. म्हणजे आपण पाहतोय बघा, जर फोम लावला जसं सफरचंद असतं त्या पद्धतीने हे अगदी पेरू आपण असा पाहतोय, या झाडाला हा पेरू आहे. तर खऱ्या अर्थानं बघत असताना हा कटकरा पेरू आपण त्यातला जो पेरू जे आहे त्यातला रेड डायमंड म्हणून आहे, त्याचा कलर आपण पाहूया. आणखी मला वाटतं ह्याचं वजन कितीपर्यंत जातंय साधारण?
सरासरी वजन 500-600 ग्रॅम पत्र जाते.
म्हणजे ह्याचं वजन 500 ते 600 ग्रॅम. आणि बाजारपेठेत ह्याचा रेट कसा राहतोय साधारण?
सरासरी 60 रुपये बसणं की ह्याचा 150 रुपये पत्र मार्केट आहे.
म्हणजे हा पेरू मला वाटतं किलोपर्यंत साधारण जातोय वजन.
हा किलो पत्र नाही, एक 700 ग्रॅमच्या आसपास.
700 ते 800 ग्रॅम पर्यंत या पेरूचं वजन जातंय. हा पेरू तुम्ही पाहताय, हे बघा, ह्याला कलर आतून रेड डायमंड जसं म्हणतात म्हणजे लाल, आणि अगदी सफरचंदासारखं कवळं लुसलुसीत जे आपण खातो सफरचंद तेच आहे थोडक्यात, त्याच्यासारखंच आहे.
बियाच प्रमाण बी कमी.
आणि बियाची संख्या सुद्धा अतिशय कमी आहे ह्याच्यात. म्हणजे विचार करायला हरकत नाही शेतकऱ्यांनी. आज पेरू हा मार्केटमध्ये आपण याची चव बघूया साधारण. म्हणजे थोडक्यात आपण पाहतो की याची चव अगदी सफरचंदासारखी आणि हा पेरू गोड आहे. 700-800 ग्रॅम पर्यंत याचं वजन जातंय. बाजारपेठेमध्ये जर एखाद्या फळबागेचा जर दर पडला किंवा काय झालं तर याचा दर 60 रुपयाच्या आत येत नाही. 60 रुपयापासून पुढं हायेस्ट दर 150 ते 200 रुपयेपर्यंत जातोय.
पडलं म्हणलं तर 60 रुपये मार्केट चालतं.
म्हणजे मार्केट कमी जरी झालं तरी 60 रुपये. म्हणजे 1 ते 2 पेरू जर घेतले 1.5 ते 1.75 किलो हा पेरू भरतो.
शेतकऱ्यांची एक दुसरी समस्या आहे, तर शेतकरी म्हणते त्याला सेटिंग होत नाही. तर ही सेटिंग किती दावा ह्यांना.
नाही नाही, सेटिंगची संख्या सुद्धा आपण पाहतोय.
संख्या फॉर्म किती लागलाय बघा सध्या.
फोम लागलाय, हे आत आणखी कळी ह्याला चालू आहे.
चालूच आहे. तरी शेतकऱ्यांची एकच समस्या आहे की माल ह्याला लागत नाही, सेटिंग होत नाही.
म्हणजे फळधारणा चालू आहे.
तर सेटिंग
जरी मालाची संख्या कमी जास्त झाली तर दराच्या बाबतीत विचार केलो तर हा पेरू हायेस्ट दराने जातोय. पण तुम्ही सध्या काय करताय म्हणजे ह्या पेरूच्या बाबतीत?
पेरू बाबतीत काय आपण रोपं दिलेली आहेत ह्यांना शेतकऱ्यांना.
तुम्ही स्वतः विक्री करताय?
10 वर्ष झालं.
तुमचं कोणती नर्सरीचं नाव काय?
श्रीकृष्ण नर्सरी शिरभावी.
म्हणजे श्रीकृष्ण नर्सरी शिरभावी या ठिकाणी आपल्याला ही रोपं पाहायला मिळत आहेत. या एका शेतकऱ्याच्या बागेत आपण आलोय आणि ह्या बागेमध्ये आपण ही फळधारणा किंवा हे सर्व पाहिलंय. तर आपल्याला खऱ्या अर्थानं शिरबावीमध्ये तुम्ही येऊ शकता.
श्रीकृष्ण नर्सरी शिरभावी या ठिकाणी तुम्हाला रोपं उपलब्ध आहेत.
नर्सरी शिरभावी.